या अशा पद्धतीच्या घटना ज्यावेळेस आपण ऐकतो ना त्यावेळेस तळपायाच्या मस्तकात जाते. म्हणजे इतका राग येतो या गोष्टीचा, म्हणजे राग येतो ती घटना घडली त्याचा, राग येतो ज्यानं ती घटना घडवली त्याचा, आणि या सगळ्यात जास्त राग येतो ते म्हणजे आपण याला काहीच करू शकत नाही. आपण फक्त ऐकतो, आपण फक्त बोलतो, बाकी काही करू शकत नाही, याचा जास्त राग येतो. आणि जे लोक यासाठी काहीतरी करू शकतात त्या लोकांकडून सुद्धा अपेक्षा पूर्ण होत नाहीत, याचा सुद्धा राग येतो आणि मग मनाची तडफड फडफड फडफड होत राहते. आणि आज एकावरती वेळ आली, आज एकावरती अन्याय झाला, अत्याचार झाला, उद्या दुसऱ्यावरती होऊ शकतो, परवा तिसऱ्यावरती होऊ शकतो आणि अशाच पद्धतीनं होत राहणार आहे का? म्हणजे अगोदर खेळ, नंतर जेल, नंतर बेल, पुन्हा खेळ, पुन्हा जेल, पुन्हा बेल, पुन्हा खेळ, पुन्हा जेल, पुन्हा बेल, हे किती दिवस चालू राहणार आहे? मुंबई मायानगरी आहे. मुंबईचाच एक भाग म्हणजे कल्याण शहर आहे आणि कल्याण पूर्व या ठिकाणचं कोळसेवाडी पोलीस ठाणं आहे. त्या परिसरामध्ये चक्की नाका वगैरे भाग आहे. त्या ठिकाणी एक मध्यमवर्गीय कुटुंब राहत आहे. या कुटुंबामध्ये एक बारा तेरा वर्षाची मुलगी आहे आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सोमवारी संध्याकाळी साधारण चारच्या सुमारास ही मुलगी जी आहे ती खाऊ घेण्यासाठी दुकानामध्ये गेलेली होती. आता घरापासून काही अंतरावरती दुकान होतं, ती दुकानामध्ये गेली आणि ती खाऊ आणायला गेली, ती परत माघारी आलेली नाही. आता तिला आई आईला वाटलं येईल थोड्या वेळाने किंवा मुलांच्यात खेळत असेल वगैरे वगैरे. बराच वेळ झाला तरी ती आली नाही. त्या आईनं इकडं तिकडं शोधलं, त्या दुकानात जाऊन बघितलं, तिच्या रस्त्यावरती सगळीकडे तपासलं. त्यानंतर तिच्या वडिलांना कळवण्यात आलं. त्यानंतर आईवडिलांनी सगळीकडे शोध घेतला, मुलगी सापडली नाही. आणि त्यानंतर कोळशेवाडी पोलिसांमध्ये ह्यांनी धाव घेतली. त्या ठिकाणी तपासाला सुरुवात होते, सगळा परिसर पिंजून काढला जातो, चौकशी केली जाते. दुसरा दिवस उजाडतो. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी पुन्हा शोध सुरू होतो आणि काहीही सापडत नाही. आणि त्याच दिवशी साधारण संध्याकाळच्या सुमारास कल्याण पडघा रस्ता जो आहे त्या ठिकाणच्या निर्जन स्थळी एका झुडपामध्ये एक मृतदेह सापडतो आणि ही माहिती कल्याण आणि कोळशेवाडी पोलिसांना कळते. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. तर भिवंडी कल्याण सीमेवरती गांधारी पुलाच्या जवळ बापगाव भागातील एक कब्रस्तान आहे, त्या परिसरामध्ये एका निर्जन स्थळी झाडाझुडपामध्ये एक मृतदेह पडलेला होता आणि तो मृतदेह जी मुलगी गायब झाली त्याच मुलीचा होता. म्हणजे तेरा वर्षाची मुलगी जी दुकानामध्ये खाऊ आणण्यासाठी गेली होती त्याच मुलीचा तो मृतदेह होता आणि घरापासून तेरा किलोमीटर अंतरावरती तिची बॉडी सापडलेली होती. बॉडी ताब्यात घेण्यात आलेली आहे, पोस्टमार्टमला पाठवण्यात आले जे जे रुग्णालयामध्ये आणि घटनास्थळी काही पुरावा मिळतोय का ते पोलिसांनी बघायला सुरुवात केली. पोस्टमार्टम अहवालामध्ये अत्यंत भयंकर अशा पद्धतीची माहिती समोर आली, धक्कादायक गोष्ट समोर आली होती. त्या मुलीवरती अत्याचार करण्यात आले होते आणि तिची हत्या करण्यात आलेली होती. तेरा वर्षाच्या एका निष्पाप छोट्याशा मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या कोण करेल, हा कोण नराधम होता असा. पोलिसांनी त्या आईवडिलांकडे चौकशी केली, विचारपूस केली, कोणावर संशय आहे का ते विचारलं. एका बाजूला तपासणी चालू होती, दुसऱ्या बाजूला इतरही गोष्टींचा तपास चाललेला होता. आता ज्या ठिकाणी ज्या भागामध्ये घटना घडली त्या भागामध्ये, त्या पंचक्रोशीमध्ये ज्या ठिकाणी बॉडी सापडली त्या भागामध्ये या सर्व ठिकाणी सी सी टी व्ही पाहण्यात आले होते आणि या ठिकाणी एक व्यक्ती संशयास्पदरित्या एका म्हणजे अशा अशा काही संशयास्पद गोष्टी आढळल्या किंवा त्यानंतर रात्रीच्या वेळी रिक्षा किंवा अशा अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी सापडल्या की जेणेकरून पोलिसांना संशय यावा आणि पोलिसांनी ती एक रिक्षा जी संशयास्पदरित्या आढळली होती तर तिचाही नंबर त्या ठिकाणी काढला, त्या मालकाचा शोध घेतला आणि पोलीस त्या मालकापर्यंत पोहोचले आणि त्या रिक्षा मालकानं सांगितलं की त्याची जी रिक्षा आहे ती रिक्षा त्याच्या एका मित्राला दिली होती आणि त्या मित्राची माहिती घेतली. पोलीस त्या मित्राच्या घरापर्यंत पोहोचलेत तर त्याच्या घराच्या समोर रक्ताचे डाग दिसून आले होते. फॉरेन्सिक तपासणी केली त्यावेळी चोवीस तास अगोदर ते डाग असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे पोलिसांचा संशय दाटला आणि घरामध्ये चौकशी केली. त्या ठिकाणी एक महिला होती, नाव होतं साक्षी विशाल गवळी. आता ही साक्षी गवळी जी आहे तिला पोलिसांनी ताब्यात घेतले, तिच्याकडून चौकशी केली आणि हे रक्ताचे नेमके डाग कसे आहेत हे तिला म्हणजे मा-, तिच्याकडे विचारलं तर तिला काय माहीत नाही वगैरे, तिनं साळसूतपणाचा आव आणण्याचा प्रयत्न केलेला होता. पण पोलिसांचा तिच्यावरती संशय मग वाढला, तिची कसून चौकशी केली आणि कल्पनेपलीकडची भयंकर घटना समोर आलेली होती. याच घरामध्ये एका लहान चिमुकल्या मुलीवरती, त्या छोट्याशा मुलीवरती अत्याचार झाले होते. दोन तास तिच्या आबरूचे लचके तोडले जात होते. दोन तास ती जीवाच्या आकांताने ओरडत होती, रडत होती आणि त्याच घरामध्ये साक्षी गवळी स्वतःच्या नवऱ्याला, ज्यानं हे सगळं केलं त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. पण अखेर सत्य बाहेर पडलं. पत्नीनं हे सगळं केल्याची कबुली केली आणि आता पोलिसांनी मग तिचा पती जो आहे विशाल गवळी याचा शोध सुरू केला होता. पण तो घरी नव्हता, कोळशेवाडी परिसरामध्ये पण नव्हता. त्याच्या फोन नंबरवरून मग त्याचं लोकेशन ट्रेस केलं आणि त्या पत्नीनं सांगितलं की पती जो आहे तो तिच्या माहेरी गेलेला आहे आणि मग पोलिसांनी लागलीच माहेर गाठलं. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या ठिकाणचं म्हणजे त्या ठिकाणी पोलीस पथक गेलं, त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्याला ताब्यात घेतलं, कोळशेवाडीला आणण्यात आलं होतं. आता हा फोटो तुम्ही पहा. पोलिसांनी त्याला पकडल्यानंतर त्यानं व्हिक्टरीचं चिन्ह दाखवलंय. कारण काय, तर त्याचा पाठीमागचा अनुभव. म्हणजे आपण कितीही पापं केली, आपण कितीही गुन्हा केला तरीही अगोदर खेळ, नंतर जेल, नंतर बेल, नंतर पुन्हा खेळ आणि आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही. आपण किती कसंही वागलं तरी पण आपण एखाद्या विजेत्याप्रमाणे वागू शकतो, अशी ही मानसिकता दर्शवणारा हा फोटो आहे. हा विशाल गवळी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा, अगोदर त्याच्यावरती सहापेक्षा जास्त गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत अशी माहिती माध्यमातून समोर येते. तीन वर्षामध्ये सहा गुन्हे आणि साधारणपणे काही महिन्यापूर्वीच त्यानं एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. त्या प्रयत्नासाठी त्याला अटक पण करण्यात आलेली होती. म्हणजे क्लासवरून जाणारी एक अल्पवयीन मुलगी होती, तिचा स्कूटीने यानं पाठलाग केला होता, भर रस्त्यामध्ये तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि नंतर अटक झाली होती. पण खेळ, नंतर जेल, नंतर बेल आणि पुन्हा खेळ. आणि त्याचबरोबर ती दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग, एक जबरी चोरी, मुलांवरती लैंगिक अत्याचार, मारहाण अशा पद्धतीनं किंवा अल्पवयीन मुलीचं अपहरण आणि आता हत्या अशा पद्धतीच्या गुन्ह्यांचा त्यात समावेश होतो. आता या प्रकरणामध्ये अजून एक धक्कादायक बाब समोर आली होती, ती म्हणजे या विशाल गवळीचं आत्तापर्यंत तीन लग्न झालेली होती. आता नेहमी प्रश्न पडतो की जी मुलं प्रामाणिक आहेत, जी मुलं प्रामाणिकपणे काम करतात, जी मुलं कष्ट करतायत त्यांचं एक लग्न व्हायला सुद्धा मारामार आहे, पण या ठिकाणी याची तीन तीन लग्न झालेली होती. आता हा काय नक्की प्रकार आहे? पण त्याच्या दोन पत्नी ज्या आहेत त्या त्याला सोडून गेलेल्या होत्या आणि त्याची तिसरी पत्नी जी आहे साक्षी गवळी, ही साक्षी कोळसेवाडी परिसरामधील एका बँकेमध्ये काम करते आहे आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला घटनेच्या दिवशी विशाल गवळी घरी एकटा होता. संध्याकाळी चारचा सुमार झाला होता आणि ती बारा तेरा वर्षाची अल्पवयीन मुलगी खाऊ घेण्यासाठी घराच्या बाहेर पडली होती आणि याची वाईट नजर तिच्यावरती पडली. याच्या मनात त्या छोट्याशा बाळाला बघून नको नको ते विचार आले आणि आमिष दाखवत किंवा बळजबरीनं त्यानं तिला घरामध्ये घेतलं आणि अत्यंत म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आपण विचार करू शकत नाही अशा पद्धतीनं अत्याचार सुरू केले, हैवानियत सुरू केली आणि त्या कोवळ्या जीवाची विचार करा काय तगमग झाली असेल, किती त्रास झाला असेल, किती वेदना झाल्या असतील. आणि हे सगळं दोन तास जवळजवळ सुरू होतं आणि त्यानंतर मग त्यानं त्या मुलीला मारून टाकलं. आणि इकडं त्या मुलीचे आईवडील त्याचे शोध घेत होते, आपलं बाळ कुठं गेलं आहे त्याची काळजी आईवडिलांना वाटत होते आणि इकडं आईवडिलांचं काळीज फडफड फडफड करत होतं आणि तिकडं ती मुलगी जीवाच्या आकांताने तडफड तडफड करत होती. आणि साधारणपणे सातच्या सुमारास त्या विशाल गवळीची पत्नी साक्षी घरी आली आणि घरी आल्यानंतर तिला हा घडलेला प्रकार कळला. आता एकतर त्या आता नवऱ्यानं एवढं सगळं केलेलं आहे, पण आता शेवटी नवरा आहे तो, त्यामुळे त्या नवऱ्याला वाचवायचं असं त्यांनी ठरवले आणि मग एकत्र बसून त्या दोघांनी आता ह्या बॉडीचं करायचं काय याच्यासाठीचे प्लॅन सुरू केले होते, योजना आखायला सुरुवात केली होती. आणि त्या अगोदर घरातले सगळे पुरावे वगैरे नष्ट केले, रक्ताचे डाग वगैरे पुसून टाकले आणि रात्री साधारण साडेआठ वाजता त्या विशाल गवळीनं मित्राची रिक्षा बोलवली होती आणि हे जी बॉडी आहे ती बॉडी एका बॅगमध्ये त्यानं पॅक केली पॅक केली. त्याच्यानंतर मग तो बापगावच्या दिशेनं ती रिक्षा घेऊन गेला आणि त्यानंतर त्या ठिकाणी अंधारात आजूबाजूला कोणी नाही, वर्दळ नाही अशा ठिकाणी तो मृतदेह म्हणजे कब्रस्तानच्या बाजूला वगैरे झाडीझुडपामध्ये टाकून दिला आणि नंतर घरी निघाला. आता घरी येत असताना त्या विशालनं आधारवाडी चौक आहे त्या ठिकाणी दारू विकत घेतली आणि दारू प्याला. म्हणजे आपण इतकं म्हणजे त्याचे ते फोटो वगैरे तुम्ही पाहिले असतील किंवा त्याच्या क्लिप वगैरे पाहिले असतील तर म्हणजे एखाद्यानं गाडीचं चलन जरी काटलं नाही ना किंवा तरी त्याच्या चेहऱ्यावरचे भाव एक्सप्रेशन असे वेगळे असतात किंवा आपल्याकडे आपण एक साध्या साध्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यातनं सुद्धा आपण घाबरतो. पोलीस समोर दिसला तरी आता आपण लोकं घाबरतो, पण या ठिकाणी एवढा मोठा गुन्हा करूनसुद्धा हा त्या ठिकाणी बिनदिक्कितपणे त्या ठिकाणी दारू प्यायला गेलेला होता. म्हणजे त्यानं नंतर पळून जाण्याचा कट रचला होता, म्हणजे आपल्याला संशय आपल्यावर संशय येणार नाही वगैरे वगैरे. आणि मग तो बायकोच्या माहेरी गुळ शेगाव बुलढाणा या ठिकाणचं शेगाव जे आहे त्या ठिकाणी तो गेलेला होता. आणि पत्नी जी आहे ती तिथंच राहिली कारण तिची नोकरी होती. आणि दुसऱ्या दिवशी मग यांच्या घराच्या जवळ रक्ताचे डाग सापडले सी सी टी व्हीमुळे आणि डाग सापडल्यामुळे आणि विशालवरती संशय आल्यामुळे मग हे सगळं समोर आलं होतं. आता या सगळ्यामध्ये पोलिसांनी त्या रिक्षा चालकाला पण ताब्यात घेतलं, नंतर पोली त्या पत्नीला ताब्यात घेतलं आणि याला शेगावमधून अटक केली. आता हा त्या ठिकाणी त्या सलूनच्या दुकानाची दाढी बिडी वाढलेली होती, तर ती दाढी त्यानं काढून टाकली, पेहराव बदलला आणि त्याला असं वाटलं की आता हे बदलल्यामुळे आपण सापडणार नाही, पण पोलिसांनी त्याला अटक केलीच होती. आता एका कोवळ्या पोरीसोबत आत्ता आपण गैरकृत गैरकृत्य करतो, चुकीचं कृत्य करतो, त्यानंतर तिची हत्या करतो, तिला म्हणजे आणि नंतर दारू पितो, चेहऱ्यावरती कोणताही पश्चाताप नाही आहे, अपराधीपणाची पुसटची रेषा नाही आहे आणि यांना हे माहिती आहे की आपण खेळ करतो, नंतर जेलमध्ये जातो, नंतर बेल मिळते, पुन्हा खेळ सुरू होतो. आता अशा नराधमांना काय शिक्षा होईल आता हे नंतर भविष्यामध्ये समोर येईलच, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण अगोदर त्यानं ज्या चुका केल्या होत्या त्या चुकांमध्ये जर त्याला ती शिक्षा मिळाली असते आणि कठोर शिक्षा मिळाली असते की परत ती चूक आपल्याकडून होणार नाही याच्या अशा पद्धतीनं जर शिक्षा झाली असती तर मला वाटतं कदाचित ह्या निष्पाप बाळाचा जीव वाचला असता. पण आता शेवटी आपण काय म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं ना की आपण फक्त फडफड करू शकतो, आपण अपेक्षा बाळगू शकतो की ज्यांच्या हातामध्ये हे सगळं करण्याची ताकद आहे किंवा ज्यांच्या हातामध्ये कायदा आहे, जे कायदा राबवू शकतात, तर त्यांनी याच्या गोष्टी केल्या. आम्ही सर्वसामान्य माणसं फक्त बोलू शकतो किंवा आमचा राग व्यक्त करू शकतो, त्याच्या पलीकडे आपण काय करू शकतो? आणि पाच वर्षातनं एकदा मतदान करू शकतो, ह्याच्या पलीकडे आपल्या हातामध्ये सध्या तरी काही नाही आहे. आता पण आपण आता यातनं धडा काय घ्यायचा, कारण काय होतं बाकीचे काय करतील हे काय करतील ते तर त्यांचा त्यांचा विषय आहे, त्यांनी ते काय कशा पद्धतीने करतात तो भाग वेगळा, पण आपण काय केलं पाहिजे. तर मुलांच्या बाबतीमध्ये मी पाठीमागं पण अनेक वेळा सांगितले की लहान मुलांच्या बाबतीमध्ये, अल्पवयीन मुलांच्या बाबतीमध्ये कुणावरही विश्वास ठेवू नका. म्हणजे बऱ्याच वेळा म्हणतात नाही नाही आपण जग विश्वासावर चालतं आणि ह्याच्यावर चाल, गप बस बाबा, ते तुझ्या घरी. अजिबात कोणावर विश्वास ठेवू नका आणि आपल्या मुलांवरती कायम लक्ष राहू द्या. कारण पूर्वी एक रावण होता, त्याला विरोध करणारी त्याची एक मंदोदरी होती, त्याला विरोध करणारा त्याचा एक भाऊ होता आणि एक सीता होती आणि तिला शोधणारे राम आणि लक्ष्मण होते. पण आता हजारो लाखो रावण फिरतायत आणि त्या रावणांना साथ देणाऱ्या त्यांच्या मंदोदरीसुद्धा हजारो आहेत, लाखो आहेत. अपहरण होणाऱ्या अनेक सीता आहेत, आपण त्यांना न्याय देणारा राम नाही, त्यांना न्याय देणारा लक्ष्मण दिसत नाही. आणि त्यामुळे आपल्या लेकरांसाठी आपणच राम बनायचे, आपणच लक्ष्मण बनायचे, आपणच कृष्ण बनायचे, आपणच त्यांची काळजी घ्यायची. आणि लोकांकडून काही अपेक्षा बाळगू नका, समाजाकडून काही अपेक्षा बाळगू नका, सिस्टीमकडून सुद्धा अपेक्षा बाळगू नका, कारण त्यांचं ते काम करत राहतील. पण लोकं जे असतात ते फक्त असं काही घटना घडत असतील तर पाहतात, एखाद्या एखाद्या स्त्रीवरती, एखाद्या मुलीवरती एखाद्या असा अन्याय अत्याचार होत असेल ना तर ही मंडळी त्याचे व्हिडिओ काढतील.
मध्यंतरी एक व्हिडिओ आला होता, एक कुत्रं त्या लहान मुलीचे लचके तोडतं आहे आणि कुणीतरी तो व्हिडिओ बनवतोय आणि तो मीडियामध्ये टाकून देतो आहे. म्हणजे लोकांना लचके तोडताना दाखवायचे, बघायचं, पण त्यात वाचवायला कोणी येणार नाही, मदतीला कोणी येणार नाही, हे लक्षात ठेवा आणि आपली काळजी आपण घ्यायला सुरुवात करा. वाईट वाटतं या गोष्टीचं, पण परत एकदा आता विनंती करतो, जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमला जे संबंधित अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, शासन आहे, त्या सगळ्यांना आम्ही विनंती करू शकतो की अशी शिक्षा द्या की ही शिक्षा बघितल्यानंतर असं करण्याचा विचारसुद्धा कोणाच्या मनात जर आला ना तर त्याचं असं अंग असं म्हणजे थरकाप उडाला पाहिजे, अशी शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे, तरच या गोष्टींना आळा बसू शकतो. नाहीतर पुन्हा खेळ बेल, खेळ जेल बेल आणि पुन्हा खेळ खेळ होत राहील आणि आपण सगळे त्या खेळामधले प्यादे बनत राहू. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.